जागतिक महिला दिनाच्या दिवशी पाण्यासाठी महिलांनी हंडा मोर्चा काढला. यावेळी नाशिक जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोरच महिलांनी ठिय्या आंदोलन करत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. सावित्रीबाई फुले यांच्यासह इतर महापुरुषांच्या प्रतिमा घेऊन आंदोलन केल्यानं या आंदोलनानं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. ऐन उन्हाळा लागण्यापूर्वी पाण्याचे हे हाल असतील तर भर उन्हाळ्यात काय स्थिती असेल, असा सवाल या महिलांनी प्रशासनाला केलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून पाण्यासाठी महिलांनी तक्रारी, निवेदनं, आंदोलनं करूनही ही समस्या न सुटल्यानं आज जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलांनी डोक्यावर हंडे घेऊन जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केलं.
मेरा नाम सुरेखा भगवान मदे है. हम ग्रामीण भाग में रहते हैं. हमारे गांव के इधर बहुत महिलाएं हैं, उनको पानी के भीषण टंचाई पड़ रही है. तो इधर का वो जो महिला दिन का कार्यक्रम सब लोग करते हैं, लेकिन हमारे गांभीर्य इतना है कि हमको पानी पीने में मिलता नहीं है.
तो आप क्या मांग रख रहे हैं शासन से?
शासन का हम ये मांग रहे हैं कि हमको रोज पानी चाहिए.
कितनी महिलाएं आई हैं, आप कहाँ से आए हैं?
हम अनेक खेड़ोपाड़े से, ग्रामीण भाग से महिलाएं आए हैं. हमको रोज पानी चाहिए.
पानी देना चाहिए, ये मांग लेके हम इधर आए हैं.
क्या मांग है आपकी शासन से?
और जो जल जीवन जो योजना है केंद्र शासन का, बहुत अच्छा योजना है, लेकिन इधर का अधिकारी या ठेकेदार उनके लिए ये योजना बनाया क्या, ऐसा सवाल हमारे मन में आता है कि वो हमारा जो करोड़ों जो सैकड़ों जो हमारा आदिवासी बस्ती है वो इस योजना में नहीं लिया गया और वो लेना चाहिए और उनको पानी देना चाहिए, ऐसा हम ये मांग करने के लिए मोर्चा निकाला है.
आज यहाँ पर जागतिक महिला दिन है, बहुत सी महिलाएं आई हुई है पानी के बर्तन लेके, तो क्या कहेंगे और इसके बारे में?
और आप जागतिक और पूरे पूरे दुनिया में और आज का महिला दिन बड़े धूमधाम से आप मना रहे हैं और एक कागज पे लिख के पर आप जागतिक महिला दिन करके बोलेंगे और भाषण करेंगे, भाषण करने से क्या, इसके जो हंडा है, इसका जो बर्तन है, इधर एक पानी नहीं आएगा, पानी के लिए हमको संघर्ष करना पड़ेगा. तो हमारा ये सवाल है शासन को, प्रशासन को कि केवल अब आप जागतिक महिला दिन बोल के इनको न्याय नहीं मिलेगा तो हमारे लिए हमारा असली जो स्वराज्य है, जो स्वतंत्र लाना पड़ेगा, जो मिलना चाहिए, इसलिए हम इधर पे खड़ा है, रास्ते पे उतरे हैं, ये लड़ रहे हैं.
आपका नाम कहाँ क्या है?
भगवान मध्ये एल्गार संघटना संस्थापक अध्यक्ष.
ये जिधर बरसात ज़्यादा होती है वही एरिया में ये प्रॉब्लम ये सीज़न में आता है। जल जीवन मिशन का काम अभी तक पूरा नहीं हुआ है। अगर वो पूरा हुआ तो फिर उसमें तकलीफ़ कम हो सकती है महिलाओं की। लेकिन अभी बहुत सारी जगह ऐसे है कि जो पानी के सोर्स है वो सोर्स में ही पानी नहीं है। उसके लिए प्रैक्टिकल होना ज़रूरत है और उसके लिए फंड्स एलोकेट करने की ज़रूरत है।
सर, बहुत सारी जगह है, नासिक हो, त्र्यंबकेश्वर हो या पेठ हो, सुरगाणा, वहाँ पे बड़ी समस्या हर हर साल पानी की समस्या होती है। तो उसको लेकर
यही तो बोलते जहाँ जिधर सबसे ज़्यादा पानी बरसात होती है वहीं पे ये प्रॉब्लम ज़्यादा तैयार होता है। इसलिए अभी जल जीवन मिशन का काम पूरा करना ज़रूरी है और उसमें भी प्रैक्टिकल होना ज़्यादा ज़रूरी है, क्योंकि प्रैक्टिकल नहीं हुए तो जो सोर्स है, वाटर सोर्स, वो सोर्स में पानी नहीं होगा तो नल में पानी नहीं आ सकता है।
इसी को लेकर आप प्रशासन से आपसे कुछ बातचीत हुई इसको लेकर?
मैं खुद घूम के बात कर रहा हूँ, कहीं पे पानी नहीं है तो कहीं पानी है, टैंकर चलाना है, ये वो पंचायत की काम है, वो पंचायत ने काम करना चाहिए।
सर, आप विधान पार्लियामेंट में इसको लेकर कुछ मुद्दा उठाने वाले आने वाले वक्त?
मैं तो उठाता हूँ हमेशा, जो सोशल प्रॉब्लम है वो ज़्यादा मैं उठाता हूँ।
एकीकडे देशभरामध्ये जागतिक महिला दिन साजरा होत असताना दुसरीकडे नाशिक जिल्ह्यामध्ये करण्यात आलेल्या या आंदोलनानं सर्वांचंच लक्ष वेधलंय आणि या आंदोलनाची चर्चा सर्वत्र सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, नाशिक. जागतिक महिला दिनानिमित्त धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या वतीनं समाजातील विशेष, नाविन्यपूर्ण आणि उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार 2025 देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मंचावर धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा धरती देवरे, माजी महापौर कल्पना महाले, अप्पर तहसीलदार धुळे शहर वैशाली हिंगे, महिला जिल्हाधिकारी तेजस्विनी नरवाडे, माणिकराव पानगव्हाणेकर, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, काँग्रेस नेत्या प्रतिभा शिंदे, स्त्री शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा अलका बियानी, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्राध्यापक बाबा हातेकर, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रस्ताविकातून मांडली. आज समाजामध्ये स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. अनेक महिला आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करून आपली स्वतःची ओळख आणि योग्यता सिद्ध करतात. अशा महिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे. यातूनच इतर महिलांना देखील प्रेरणा मिळते. या उदात्त भावनेतून सत्कार समारंभ आयोजित केल्याचं डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याकडून सांगण्यात आलं.
आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील आदर्श महिला पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा हा सन्मान, हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले ज्यांच्या हस्ते हे सर्व पुरस्कार देण्यात येणार आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे पदवीधर संघाचे माजी आमदार, सर्व पदाधिकारी, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे बंधू आणि भगिनींनो, आज मला अत्यंत आनंद होतो आहे की आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान आपण करतो आहोत. त्यांनी विविध क्षेत्रामध्ये जे काही उत्कृष्ट काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात येतो आहे. त्यांचं अनुकरण निश्चितपणे मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील महिला देखील त्या ठिकाणी करतील. जागतिक महिला दिन हा कधीपासून सुरू झाला आपल्या सर्वांना कल्पना आहे. न्यूयॉर्कमध्ये 1909 साली वस्त्र उद्योग कारखान्यामध्ये काम करणाऱ्या विविध महिलांनी त्यांच्यावरती जो अन्याय अत्याचार होत होता, 10-10 तास कामाचे, त्याचप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि मतदानाचा हक्क मिळण्यासाठी न्यूयॉर्कमध्ये मोठं आंदोलन झालं. त्या रस्त्यावर आल्या, चौकात त्यांनी आंदोलन केलं आणि त्यानंतर 1910मध्ये क्लेरा झेटकिन या समाजवादी ज्या कार्यकर्त्या होत्या, त्यांनी महिला परिषदेमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कोपनहेगन येथे महिला परिषद झाली आणि तिथे ठराव करण्यात आला की 8 मार्च.
कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद माजी अध्यक्ष धरती देवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, काँग्रेस नेत्या प्रतिभा शिंदे, शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि मानवस्त्र प्रदान करून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निवेदिका पूनम बेडसे यांच्याकडून करण्यात आलं. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. वनावल येथे सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांविरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या आरोपींविरोधात पोलीस ठाण्यात चौकशी सुरू असताना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे शिरपूर विभाग प्रमुख जयेश दिलीप पाटील यांच्यावर पोलिसांकडून कथित मारहाणीचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार के के पाटील हे पोलीस व्हॅनमधून घरी जात असताना पोलीस ठाण्याच्या बाहेर उभ्या असलेल्या जयेश पाटील यांना जवळ बोलावून विनाकारण अपशब्द आणि शिवीगाळ करत मारहाण करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेचा CCTV footage उपलब्ध असल्याचा दावा देखील केला जातोय. या प्रकारामुळे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरपूर विभागानं तीव्र निषेध नोंदवला असून आरोपी अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाईची मागणी करण्यात आली आहे. तसेच पोलीस प्रशासन गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आलाय. या प्रकरणाचा निषेध म्हणून आज शिरपूर शहरामध्ये मोर्चा देखील काढण्यात आला होता व संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. या प्रकरणी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांची तपासणी करून सत्य समोर आणावं, तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर.
जागतिक महिला दिनानिमित्तानं साक्री येथील न्यायालयात तालुका विधी सेवा समिती, साक्री तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमानं तालुक्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष व न्यायाधीश निलेश पाटील आणि सहदिवाणी न्यायाधीश मिलिंद गाढवे हे होते. यावेळी अनेक मान्यवरांनी मनोगत व्यक्त केलं.
मी न्यायाधीश असल्याने माझ्याकडे 164चे जबाब येतात. नका करू, स्वतःसाठी स्टँड घ्या, सहन नका करू. आणि आता वेगवेगळे आमिष आहेत, नका बोलू. तुम्ही स्वतःला सशक्त बनवा, स्वतःला ध्येय द्या. मुलींना फार गरज आहे. आज मला काही घ्यायची गोष्ट आहे तर मी कोणावर डिपेंड नाही आहे. ऑफकोर्स सर मला मी काही म्हणेल तर घेऊन देणार नाही असं काही नाही आहे, <laughs> पण स्टील जे आपल्याकडे पैसा असेल, आपलं स्वतःचं काहीतरी मत असेल, ओपिनियन असेल, त्याला फार महत्त्व आहे. तुम्ही ते ध्येय ठेवलं पाहिजे, मी मुलींना सांगेल. आणि प्रेरणा घ्या. प्रेरणा घेण्यासाठी आज आपण बघितल्या भरपूर साऱ्या महिला, कोणी टीचर्स आहेत, कोणी डॉक्टर्स आहेत, कोणी खालच्या घटकातल्या महिला, त्यांनी बचत गट बनवलेला आहे, स्वतःला सशक्त केलेलं आहे. प्रेरणा घ्या आणि स्वतःला सशक्त करा. तर एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व आपल्या देशातील, जगातील सर्व माता बहिणींना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आज साक्री तालुका विधी सेवा प्राधिकरण समिती आणि साक्री तालुका बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री न्यायालयाच्या आवारात हा जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा सत्काराचा हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी साक्री न्यायालयाचे न्यायाधीश श्री पाटील साहेब, दुसरे सहदिवानी न्यायाधीश गाढवे साहेब, तसंच धुळे येथील प्रथम वर्ग न्यायाधीश सौ गाढवे मॅडम, साक्री न्यायालयातील बार असोसिएशनचे अध्यक्ष श्री नांद्रे साहेब असे आणि सर्व वकील संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमात सर्व वक्त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या आयोजित करण्यात आला. मी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी साक्री तालुका वकील संघाचे अध्यक्ष advocate Sunil Nandre, advocate MZ Deore, advocate Gajendra Bhosale, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अतुल जाधव, सचिव ॲडव्होकेट निलेश वळवी, ॲडव्होकेट दीपक मोरे, साहेबराव पाटील यांच्यासह पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. मोहाडीच्या अट्टल मोटारसायकल चोरट्यांकडून 2,25,000च्या 8 मोटारसायकल जप्त करत एलसीबीनं धडाकेबाज कारवाई केली. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या माहितीनुसार एलसीबीच्या पथकानं ही कारवाई केली. या कारवाईत एलसीबीच्या पथकानं धुळ्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी झालेल्या मोटारसायकलचे 4 गुन्हे उघड केले. एसपींच्या आदेश आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या माहितीमुळे एलसीबीच्या धडाकेबाज कारवाया होत आहेत. यामुळे गुन्हेगारांचं धाबं चांगलंच दणाणलंय. गोपाल उर्फ भुऱ्या देविदास पाटील, वयवर्ष 38, राहणार जयशंकर कॉलनी, हनुमान मंदिरासमोर, मोहाडी उपनगर असं ताब्यात घेण्यात आलेल्या अट्टल मोटारसायकल चोरट्याचं नाव असून धुळ्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी केलेल्या 4 गुन्ह्यांची कबुली त्यानं दिली आहे. या अट्टल मोटारसायकल चोरट्याविरोधात धुळे जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे जिल्हा, CR number 7/25 यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर व्हेकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली. खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण 8 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी 8 मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, दुसरं देवपूर पोलीस स्टेशन, तिसरे शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि चौथं पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे. तसेच सदर आरोपी याने अजूनही काही मोटरसायकल चोरी केलेली आहे का, त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार आहेत का, याचा तपास सुरू आहे. सदर गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्यावर यापूर्वी एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार आहे व ती योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजीत मोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Dinesh Pardeshi, Chetan Borse, Prashant Chaudhari, police constable Harshal Chaudhari, Vinayak Khairnar, Vivek Waghmode, Rajiv Gite यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील प्लास्टिकच्या गोदामाला मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये लाखो रुपयांच्या साहित्यासह गोदाम जळून खाक झालंय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मनपाच्या अग्निशमन दलाच्या वतीनं शर्थीच्या प्रयत्नांनी ही आग आटोक्यात आणण्यात यश आले. मात्र तत्पूर्वी या आगीत लाखोंचं नुकसान झालंय. अचानक लागलेल्या आगीमुळे महामार्गावर अग्निशमन दल, पोलीस प्रशासनासह नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.